Hi friends, good morning. कशा आहात सगळे? मजेत ना? तर बघताय मी कशी मस्तपैकी तयारी झालेली आहे माझी आणि मस्तपैकी नटून थटून रेडी आहे मी. पण हे कशासाठी माहिती आहे का? आज आहे रक्षाबंधन आणि सर्वप्रथम सर्वांना नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझा आणि या गाण्यामध्ये पण मी संदेश दिलेला आहे आणि बाकी गाण्यांमध्ये पण इतरांनी सगळ्यांनी संदेश दिलेला आहे की बहीण भाऊ आजकाल खूप जण रागवत आहेत, तर कृपया करून प्लीज रागवू नका कोणी. जो पण काही रागवा रुसवा असेल तो आता इकडेच सोडून द्या आणि रक्षाबंधन हा गोड सण आहे, तो साजरा करा आणि याच्यामुळेच आपली नाती टिकून राहतात असं मी सर्वांना सांगेल. आणि अवनीताईचंही सॉन्ग आलेलं आहे, त्या सॉन्गला खूप लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर. आणि जे पण तुम्हाला चांगलं वाटेल ते कमेंट करून नक्की सांगत जा, कारण की कमेंट वाचल्यानंतर जो आनंद भेटतो तो वेगळाच आनंद असतो. तर चला मग आता मी रेडी झालेली आहे आणि जाते मी भावाकडे राखी बांधायला. आणि कोण कोण भाऊ आहेत, किती राख्या बांधणार आहे, कुठे कुठे फिरणार आहे, सगळं दाखवेन तुम्हाला. फक्त आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. तर आता जस्ट मी आलेली आहे घरी आणि हर्षदला राखी बांधण्यासाठी. तर इकडे मी घेतलेले चॉकलेट वेगवेगळ्या फ्लेवरचे, कारण मिठाई खाऊन त्यांना वैताग येतो म्हणून. त्याच्यानंतर इकडे खाऊ घेतलेला आहे मिठाई म्हणून. आणि आता आपण राखी बांधायला सुरुवात करणार आहोत हर्षदपासून. मग मला भरपूर ठिकाणी जायचं आहे अजून. तर चला पहिला आपण ओवाळणी करूया. जास्त मोठा तवा घेतला का माझा, कारण हा काय फ्लेवर तुझं समजलं. फ्लेवर लागेल. काय झालं? घ्या जरा जवळ घ्या. हा श्रावण महिन्यातला सोमवार आहे आणि हर्षदचा श्रावण महिना असतो, म्हणून हर्षदला शिवशंकरीची राखी.
बस दोनच मार, दोनच मार, तीन नाही बांधायचं.
थांब ना, खोटी घे रे. गणपती बोलायची गरजच नाही ना याला. व्हिडिओ चालू कर, तुझं काम तू कर. थांब. तर हर्षदने ओवाळणी बघू. पा मला वाटलं पाचशेची नोट असेल, बघू इकडे
एक नाही ना, तीन तीन बहिणी आहेत प्लस आत्याशी आहेत.
म्हणून. अच्छा
टोटल मला किती बत्तीस राख्या बांधणार आहेत.
बत्तीस.
बत्तीस नाही तेवीस.
तर इकडे आमच्या मामांचा फोटो तुम्हाला दाखवतो मी जवळ.
हे आमचे मामा आहेत आणि आमच्या मामांवरतीच ते सॉन्ग काढलेलं आहे. त्या सॉन्गमध्ये तुम्ही बघू शकता जो फोटो लावलेला आहे तो मामाचा फोटो न लावता आम्ही दुसरा फोटो लावला होता, पण ही स्टोरी पूर्ण मामांवरती डिपेंड आहे. तर आवडला असेल सॉन्ग तुम्हाला सगळ्यांना, मला माहीतच आहे, आवडलंच असेल नक्की. आणि खूप प्रेम दिलं. इव्हन आठ दिवसामध्ये एक लाख व्ह्यूज कंप्लीट झालेले आहेत त्याला. तर चला आता आपण निघूया दुसरी. गणेश राखी बांधायच्या अगोदर तिकडे भाऊस बसले मस्त की खायला आणि एक प्लेट खाऊन झाले त्याची. आता तिसरी प्लेट असं माझ्या तुम्हाला नाही दिसत, तुम्ही दिसतच ना.
थांबव उतराव मी.
हो नागेश दिसतो इकडे, नागेश दिसतो ना. आणि इकडं कांचन बघा तुम्ही, तिचा अवतार रक्षाबंधनला आले आणि तोंड बघ तिचा. आता दाखव दाखव.
मेकअप करायची अजून.
अजून मेकअप करायचे का? मला वाटलं झाली का मेकअप. अशा प्रकारे मी अर्धा तास वाट बघून आमचा नवरदेव रेडी झालेला आहे. विचार करा तुम्ही, म्हणजे करोला लवकर येतील यांचे लग्नात, पण नवरं काही लवकर येणार ना आम्हाला तरी वाटतं, बरोबर ना?
तुम्हाला ते बरेचसे येणार, तुम्हाला ते बरेचसे येणारच ना, डायरेक्ट येणार.
पुढच्या वर्षी वाजवायचा का नाही मग डायरेक्ट येणार, डायरेक्ट येणार ना ना बघलं का येणार बाहेर ठेवू, डायरेक्ट येणार होतं.
प्रश्न ठेवला
समजलं का?
त्यांनी रूमवर जाऊ मग लावा.
हा मग तुमचा लोडा जिंदा ना तुम्ही जिंदाबाद. पकडलं
आणखी नाही तो
त्यांची आणखी नाही का
हे आता आणखी मला जास्त ना पंचवीस तोल्याची करायचे.
पुढच्या वर्षी वाट अजून काही बस पंचवीस तर तीस तोल्याची करू ना आपण.
तुझी तुझी इच्छा.
काय आब्या दुकाना भेटेल पंचवीस किलोची आणू तोल्याचीच करा. फोटो काढा. पुढच्या वर्षी गोव्याने पाया पडू दे म्हणशील ना? आई गावात
हो, तिकडेच चाललंय अजून.
गेल्याची पण माझ्या भावाचा उपवास आहे ना म्हणून.
ऐकर लवकर तर मारीन मी.
वीस.
बघ. हम्म. ऐकर लवकर माझ्या ब्लॉग मध्ये. जाऊ दे, याला काही येतच नाही, जाऊ दे. बाबू करेल आमचं बाबू. बाबू कर, बाबू गुड बाय ना तू.
हाय कर अतुला, हाय कर, हाय कर.
शेमडा शेमडा ए शेमडा ए शेमडा, इकडे बघ शेमडा, ए शेमडा. अरे हसला हसला हसला. हा. तू नुसतं दात दाखव तुझं. हे बघा, याचे दात किडलेले आहेत. हा आमचं बॅड बॉय आहे, याचे दात किडलेले आहेत. हे बघा, हे बघितलं बघितलं सगळे, बघितलं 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 बघितलं.
चाची को कर.
किती लावते मी.
इकडे बघ, इकडे बघ, चाची को बघ.
चौकी चौकी बस आहे.
चौकी आहे.
का?
काय? हा, बघितलं बघितलं.
बघितलं माझा फोटो काढ रे. बस ना तू पण इथं ये बस. ये पकड. चौकी चौकी चाव.
चाव.
हा, अरे दात नाही, दात नाही.
बाबूचा दात उंदराने खाल्ला ना बाबू.
उंदर नाही खाली बेटा बाबा.
हो,
हो.
खाल्ला.
आला होता काय. बघतो ना ब्लॉग?
बाबू टाटा कर.
ब्लॉग बघतो ना? हा बाबू, ऐकर ऐकर.
त्याला ब्लॉग नाही माहित, व्हिडिओ बोला, व्हिडिओ बोल.
नाही, व्हिडिओ बघतो ना तू माझ्या? नाही बघत? मम्मीने दाखवत. मग मम्मीला सांग दाखवायला, उद्या तू दिसशील त्याच्यात. हा का? हा. काय टाका तिथे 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 तिथं तिथं मम्माकडे नको, इथं बघ.
इकडे इकडे बघ, इकडे बघ.
चल.
कधी कधी येतात. आलो ना साहेब, मस्त केले. त्या दिवशी मी करता करता मला बघितले मी.
त्याच्यामुळे जास्त करू नका.
थोडासा
आज ऊन किती आहे?
खतरनाक पाऊस.
चटका बसतो उन्हाचा.
म्हणून
म्हणजे पा फॅन असं वाटतं दोन मिनिटं पण नाही बंद करावा, एवढी गरम होते.
तू थांब जरा जरा बाबा, आपण बरोबर ठेवू.
I I म्याव. काय खायचं तुला? या ये इकडं.
वेफर्स टाक तिला, वेफर्स टाक ना.
नाही खाणार ते. काय नाही
नाही
बघ मिठाई गाडी तुम्हाला.
मामा तांदूळ दे थोडेसे.
हम्म.
चांगले लावा पंधरा टिकली पाहिजे राहिलेत काय?
हो मग.
फेमस टिकली पाहिजे.
राहिले.
आता कुठे पनवेलला वगैरे जायचं असेल ना?
नाही, कॅन्सल झालं ना मग, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की मी एवढं उशिरा येते.
अच्छा अच्छा.
पनवेलला गाड्या कशा त्या टायमावर असतात ना, पण ताईचे सासू वारलेली आहे, मग ते बोलले का या वर्षी आम्ही नाही करणार.
होय होय, इथे तिकडे जायचं ना आज?
हां. हो.
कुठे ते?
या. अरे लगेच हसू आलं तुला.
का?
जैनी.
हा काय जैनी आहे म्हणून हो.
जैनी.
का आता पूर्ण हा.
<laughs>
भारी केली आज मग.
मग मागून मागून म्हणजे नाव बघायचं. Tama?
तर सगळ्या भावांना राखी बांधून झालेली आहे. आणि नंतर मी मस्तपैकी प्लेट घेतलेली आहे ते उपवासाची. बघू शकता इकडे मम्मीने चटणी बनवलेली आहे, इकडे घावना बनवलेला आहे आणि ए, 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 आणि इकडे बनवलेली आहे खिचडी. तर चला पटापट खाऊन घेऊया. तू खातो का? ये लवकर मग चल. तर अशा प्रकारे मस्तपैकी आमचं रक्षाबंधन झालेलं आहे. आता मी घरी जाते आणि मग बघूया आपण युवांचं, विहानचं आणि त्यांच्या पप्पांचं रक्षाबंधन. चला जाऊया घरी. आता इकडे घरी पोहोचले मी. इकडे भार्गव, इकडे आहे युवांश. हाय, इकडे बघ, ए इकडे बघ, हाय गाईस कर बेटा.
काय काय
हाय वहिनी, भाऊ बोल हाय गाईस.
काय
हाय गाईस. हर्ष, झाले का रक्षाबंधन? दादा तुमची?
आमची नाही झाली अजून, आमच्या बहिणी आलेल्या नाही.
चला अजून आलेले नाही. वहिनी झालं का?
आमच्या बहिणीला अजून
वहिनी आवरलं का नाही?
आवडत रे राजा.
मग चला लवकर लवकर. काय आलं बहिणी? बघा बहिणी किती मस्त तयारी करून बसले. अवतार बघा जरा. चला आई, झाली का तुमची रक्षाबंधन? तुमची झाली का रक्षाबंधन?
गेलीच नाही मी गेला नाही गेलो.
हा हो, जाऊन आलो मी नीलजर. चला आता करूया आपण.
हेलिकॉप्टर येणार आहे.
तर इकडे मोठी बहीण आलेली आहे मस्तपैकी राखी बांधायला.
भाऊ बसलेला आहे खाली.
इकडे भाऊचं बघ, याचं डोलं बघ, डोलं मोठं झालंय तर मला नाही बसवलं पैकी. थांब थांब, तुझी बारी येणार आहे, थांब जरा. हा थांबशील ना परी? रागान बघत. पहिला मोठ्याला ठेवायचं असतं, पहिला बारक्यांची बांधायची.
सॉरी, माफ करा मला.
ये युवान. ए बोल लवकर.
घुंगरू मस्त वाजतं ना बापूच.
अरे मी शॉक झाले बरं, कोण पोर आले, कोणचे वाजता, नंतर मी पायात बघितले मी.
बाबा मला इथला खजाना
आपल्या पोरीला लागतं ना सगळं, सगळं भरायला लागतं.
पापड
खजाना यो.
गिफ्ट दे तिला. मोठे साहेब आलेले आहेत इथं आमचे आणि त्यांचं रक्षाबंधन होतंय. ओवाळणी चालू आहे. अरे वा, जय सद्गुरू करा ती तिला. हा खाऊ का आता? खाऊ का?
हो का?
खाऊ का? आले वा वा वा, टाली वाजव आता, टाली वाजव. अरे वा, अरे वा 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 वा. आता हात दे दीदीला. बघू इकडे बघू. अरे वा, दाखवू बेटा, दाखवू काय केले बघू.
हे बघ इथे बघ, हे बघ,
हे बघू.
हे बघ इथे बघ.
अरे वा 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 वा, ये दीदीला दे, दीदीला दे बेटा.
गिफ्ट दे म्हणा. अरे एवढं राग.
आले असं नको दीदीचे बाप्पा करा. आले वा, ओके. नाटकी पोरगा, हा नौटंकी पोरगा बाबू. हाय गाईस कर सगळ्यांना, हाय गाईस, हाय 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 हाय. आणली पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. बोला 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 बोल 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 बोल. ना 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 ना
तेवढंच पाहिजे त्याला.
ना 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 या ना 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 ना
अरे वा. नाच नाच.
उ, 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 उ. पिकाचू. ना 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 या लाव बेटा, लाव चष्मा, लाव चष्मा, लाव लाव चष्मा. तो डाला इसने चष्मा, तो डाला.
बापरे, दोन तुकडे.
काय बेटा हे? हा असे मस्ती करतात का? आता लावून नाही मला तो. कसं काय अशी मस्ती तू? आता तू
दोन तुकडे नवीन.
चष्म्याचे केले दोन तुकडे. बस खाली लवकर.
मासू ओ
हाताची घडी घाल, तोंडावर बोट ठेव. याला कोणीच घेऊ नका, चला आपण घरात. नाही घ्यायचं याला. मला मारतो, मला मारतो, मला मारतो. गापास गापास बापास
बाबा
बाप
पप करतो हा आगा.
आवाज नाही पाहिजे मला, न- आवाज नाही पाहिजे मला.
बघला सगळं बोलायला बघतो.
मी पण आला राखी बांधायला भाऊजीला. मेकअप मॅन वाट बघता.
प्रश्न.
झाले एवढ्या साड्या असून काहीच
तुम्ही पण भरवा आता. ताईनेच भरवा फक्त, तुम्ही खायचंच काम करता का?
नाही, कुठला लावूच नाही, टिकल्या
नाही.
हा.
पण लावणार नाही.
ताईं मार, ताईंचं काय मत आहे विचार.
ताईंचं असं म्हणणं आहे का
का भावाचाही टिकला लावून बहिणीला गोर पण धरवलं पाहिजे.
आता शिकवा लवकर. आता जर तुम्ही टिकली नाही लावली तर बघा इकडे आणि ताई पण वाट बघता.
म्हणजे ते कसा एक याचं प्रतीक आहे ते पूजेचं प्रतीक आहे.
हा.
आपण मस्तकाची पूजा करतो, मग फक्त बहिणीनेच करायची का मस्तकाची पूजा?
आता राखी बांधल्या बांधल्या लगेच टिकली लावा.
लावता शिकवायला घेतले, आता शिकवायला घेतले पापा
हा बघा ये. हा शिकलं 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 का?
नाही, कोणीच नाही, आमचे भाऊ सगळे तसंच.
यू आहे.
माझा अजून मी अजून राखी नाही घेतली.
तुम्ही वाट बघत होते सगळं ताई सगळ्यापैकी मी पण बांधीन.
माझा माझ्या दादाचा मला कॉलच आला नाही अजून. त्याला कोणी भरकोले काय माहिती आणू शकतात काय माहित, जमीन निकाला करले वाटतं, म्हणून वाटतं मला अजून कॉलच नाही आला त्यांचा.
मग तर गाणी ना काढली ना तुम्ही.
आता काय बोलणार आता आता मी जाणारच नाही राखी बांधायला.
असं तुम्ही गाणी काढले ना, मग आता बा- माझ्या जायला मीच फोन करता.
राखी आवनी ताई बोला इथं आली बोला.
भाऊजीच लावून भरू दे, नाही तर भाऊजीच रागायची कुठे.
थांबा थांबा, मी आपण बघूया.
ऐ.
हो झोप मोड होईल, झोप मोड होईल.
कसं खेचलं जरा उठला तो.
आता झोपले, आता झोपले.
नको लढेल.
तेव्हा सगळी आली आहेत, कोण कोण आले बघ बापू. ऐ, इकडे इकडे.
बस बाई.
आणू गेली.
त्याला आणूचा काही फरक नाही. त्याला सांगा चाचू निघले बरं गाडी जाऊन लगे उठेल बरं.
ए राजचाचू बोलवते, राजचाचू निघाले.
रात चाचू चालला चकड्यावर.
राजचाचू चालला फिरायला. तुला ते का?
त्यांना
काही नाही भरवली.
भरवलं नाही, टिकली पण नाही लावली.
नाही, टिकली लावली ना.
लावली.
युवांश उठ चाल. उद्या बोल.
ऐका ना, केस नीट करा ना थोडीशी.
त्याचे केस उभेच राहतात सकाळी.
अरे मग पार्लर वाले म्हणजे असं कसं काय, जरा थोडीशी स्ट्रेटनिंग बिटनिंग करा.
पार्लरवाला म्हणजे स्प्रे देऊन फिरते.
बघितलं नव्हतं पाया पडलं ते.
मगाशी पण व्हिडिओ बनवले नाही का आम्ही? आम्ही बनवले मग
बनवले का? मग मला सेंड करायची ना.
लगेच कुठे.
अशा प्रकारे तिघी बहिणींची रक्षाबंधन झालेली आहे. हाय करा.
आणि फक्त यांना शंभर रुपये दिलेले आहेत भाऊनी, कारण त्यांनी पाचशेच्या चार नोटा माझ्यासाठी थांबून ठेवल्या.
म्हणून दोन हजाराच्या दोन
आणि आम्ही रक्षाबंधन आणि आणि व्हिडिओ काढणार नाही, गपचूप गपचूप करू, कारण ताई सगळं राग येऊ शकतात.
म्हणून तुम्ही
मला मला भेटणारच पैसे.
आज जरी ऐकलं आता ते सोडणार नाही काही. या किती पण सांगितलं, लिहून दिलं तरी पण पटणेवाली बात नाही.
आज गरम पण जास्त होतो सर.
आम्ही इथं टाइमपास करायला नाही ताई,
जामच
जाम गरम होता.
पाणी जास्त येईल पाऊस.
तरी तुम्हाला थोडासा पाऊस पडला म्हणून कमी गरम भेटली. मी सकाळपासून अशी निथरले ना बाबा.
अजून मला वाटायला लागले उलट गरम.
मी जाते बाय.
दोन मिनिटं थांबा.
नाही नाही, ऐक ना बाबू, काय फायदा आता, काय लुगड्या कुठं काय फायदा?
साडीचा
मी नाही घालणार लुगडा, मी साधी साडी घालून येते.
अशा
गप
काय हो ना, म्हणजे ते नंतर सगळी घालणार आहेत तुम्ही.
गरमीचा लुगडा घातल्यावर काय अलग होणार ना ती तू. मी जेवते थांबून.
बसा दोन मिनिटं तर ते बस जरासं बातमी आहे.
जेवता जेवल्या नाही
नाही जेवली. पाच वाजता चहा पितो.
त्याचा हात पकडून ठेवा बेटा.
जेवायची वेळ झाली.
हो.
चहाची वेळ झाली, जेवायला.
पण आता तुम्हाला ऍसिड होईल ताई. आता काहीतरी लाईट
मला ऍसिडिटी, माझा खूप मोठा वाला ऍसिडिटीचा त्रास आहे.
ऍसिडिटीचा नेहमीचा त्रास आहे.
काय
मला झाली. मला माझा हालत लगेच सिलेंडर लावायचं.
उन्हा उन्हात
मला नाही, मला कधी पण खा, कुठले पण टायमाला खा तरी पण नाही.
नाही आता एकदा दहीचा प्रयोग करा ना.
दही आणि
पाच दिवस दहीच खायचा.
आम्हाला दही खाल्ल्याने ऍसिडिटी होते.
नाही, पाच दिवस दहीच खा.
जांभळे देते.
त्याला झोप.
त्याला झोपेत ना खाल्लं.
अनुबाई बाय, मी जाते जा, मला अजिबात नाही.
ताई ऐका, तिकडे घ्या ना जराशी.
नाही नाही, मला ऍसिड होईल भाऊ, चला.
ती पिवळी कलरची साडी तरी घ्या.
चालली मी. काय बोलतोय?
वाचा ना.
हा ते बाय, आता तुला पण तयारी करायला.
चॉकलेट बरं, चॉकलेट.
चॉकलेट नको, सारखा सारखा दात यायच्या अगोदर फिरतील ना.
आले. ए ज्योतिताईचा फोन येतोय बाबा. आणि आहे का असाच प्रकार मांडीला बाई कशी लगेच. कुशाल कोणतं नाव आहे? हॅलो, थोडा दिला तुला. हा बोल. हो,
कुशाल कोणता आहे? कोणता आहे?
कसला सॉंग्स आहे ना? कुठे आहेस तू आता? बाहेर कुठे आहे?
मी दोन रुपये.
ये बाई, बघ कार्यक्रम खपल आता. कार्यक्रम खपल आता. आणू का नाही मी? सांगाय ज्योती बी होऊन दिलाय.